स्मृती इराणी एक नाव जे टेलिव्हिजनच्या पडद्यापासून संसदेच्या सभागृहापर्यंत गाजलं किंवा थी मधील तुलसी विराणीच्या भूमिकेने घराघरात ओळख निर्माण करणाऱ्या स्मृती इराणी यांनी राजकारणातही आपला ठसा उमटवला होता परंतु त्या पुन्हा अभिनयाच्या दुनियेत परतल्या आहेत त्यांचा हा प्रवास प्रेरणादायी तर आहेच परंतु प्रश्न पडतो त्या केंद्रीय राजकारणातून का बाहेर पडल्या आणि अभिनयात पुन्हा का पदार्पण केलं हैदराबाद युनिव्हर्सिटी मधील रोहित वेमुला यांच्या स्मृती राजकीय प्रवास सुरू झाला आज आपण त्यांच्या या प्रवासाची सविस्तर कहाणी जाणून घेणार आहोत नमस्कार मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक स्मृती जुबिन इराणी यांचा जन्म तेवीस मार्च एकोणीसशे शहात्तर रोजी दिल्लीतील एका मराठी पंजाबी बंगाली कुटुंबात झाला त्यांनी आपल्या करियरची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये मॉडेलिंग आणि अभिनयातून केली एकोणीशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्या फेमिना मिस इंडिया स्पर्धेत सहभागी झाल्या परंतु टॉप नऊ मध्ये त्यांना स्थान मिळालं नाही दोन हजार मध्ये क्युकी साझवी कभी बहुत बहुथी या मालिकेने त्यांना रातोरात स्टार बनवून टाकलं तुलसी विरानीच्या भूमिकेने त्यांना घराघरात ओळख निर्माण करून दिली आणि पाच आय तसेच चार इंडियन टेली अवॉर्ड्स मिळाले परंतु स्मृती इराणी यांचं मन फक्त अभिनयात रमलं नाही दोन हजार तीन मध्ये जेव्हा त्या अभिनयाच्या अगदी शिखरावर होत्या तेव्हा त्यांनी त्या भारतीय जनता पक्ष म्हणजेच भाजपमध्ये प्रवेश केला त्यांचे आजोबा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते तर आई जनसंघाच्या कार्यकर्त्या होत्या दोन हजार चार मध्ये त्या दिल्लीतील चांदनी चौकातून लोकसभा निवडणूक लढल्या परंतु काँग्रेसचे कपिल सिब्बल यांच्याकडून पराभूत झाल्या तरीही त्यांनी हार मानली नाही दोन हजार चार नंतर स्मृती इराणी यांनी भाजपमध्ये आपलं स्थान भक्कम केलं त्या महाराष्ट्र युवा मोर्चाच्या उपाध्यक्षा राष्ट्रीय महासचिव आणि दोन हजार दहा मध्ये भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय अध्यक्षा बनल्या दोन हजार अकरा मध्ये त्या गुजरात मधून राज्यसभेच्या खासदार झाल्या त्यांची खरी ओळख दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत झाली जेव्हा त्या अमेठी मधून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात लढले जरी त्या एक लाख सात हजार नऊशे तेवीस मतांनी पराभूत झाल्या तरी त्यांच्या प्रचाराने देशाचं लक्ष वेधलं पराभवानंतरही त्यांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या पहिल्या मंत्रिमंडळात मानव संसाधन विकास मंत्री बनवलं त्यांची ही नियुक्ती कोणत्या आधारावर किंवा त्यांच्या कोणत्या गुणांमुळे केली गेली हे एक गुडच आहे वयाच्या केवळ अडतीसाव्या वर्षी त्या केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्वात तरुण मंत्री होत्या याच काळात त्यांच्या शैक्षणिक पात्रतेवरून वाद देखील झाला दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये त्यांनी बी ए असल्याचं नमूद केलं होतं तर दोन हजार चौदा मध्ये बी कॉम भाग एक असल्याचं सांगितलं या वादाने त्यांच्या प्रतिमेला धक्का बसला यांचा एच आर डी मंत्रिपदाचा कार्यकाळ अनेक वादांनी गाजला दोन हजार सोळा मध्ये हैदराबाद विद्यापीठातील पी डी स्कॉलर रोहित वेमुलाच्या आत्महत्येने किंवा संस्थात्मक हत्येने देशभर खळबळ माजवली रोहित आणि इतर चार विद्यार्थ्यांना आर एस एस ची संबंधित असलेल्या विद्यार्थी संघटनेच्या म्हणजेच एबीव्हीपीच्या तक्रारीनंतर निलंबित करण्यात आलं होतं या प्रकरणात स्मृती यांच्या मंत्रालयाचा हस्तक्षेप असल्याचा आरोप झाला रोहितचे आई म्हणजेच राधिका वेमुला यांनी स्मृती यांच्यावरती खोट बोलल्याचा आरोप केला संसदेत स्मृती इराणी यांनी रोहितच्या मृत्यूबाबत काही दावे केले ज्यांना विद्यापीठातील डॉक्टर जयश्री यांनी खोडून काढलं इतकंच नाही तर हैदराबाद युनिव्हर्सिटीच्या कुलगुरूंना या प्रकरणात वाचवण्यासाठी इराणी यांनी आपली सर्व ताकदपणाला लावली त्या पुढे जाऊन रोहित वेमुलाच्या आत्महत्येची कारण न शोधता रोहित हा अनुसूचित जातीचा विद्यार्थीच नव्हता हे सिद्ध करण्यात त्यांनी पूर्ण वेळ वाया घालवला या विरोधात देशभर वातावरण तापले स्मृती इराणींच्या विरोधात देशव्यापी आंदोलन सुरू झाले त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली यामुळे सरकारवर दबाव वाढला दुसरी गोष्ट लोकनियुक्त नसल्या कारणाने त्यांना आतूनही म्हणजे त्यांच्या पक्षातूनही विरोध होतच होता सरकारने आपल्या अडचणी टाळण्यासाठी त्यांच्या खात्यात बदल केला याच काळात जेएनयू मधील कथित देशद्रोहाच्या प्रकरणानेही स्मृती इराणी यांना टीकेच्या केंद्रस्थानी आणलं त्यांनी कन्हैया कुमार आणि इतर विद्यार्थ्यांच्या विरोधामध्ये कारवाईचं समर्थन केलं पण यामुळे त्यांच्यावर शैक्षणिक संस्थांचं ब्राह्मणीकरण आणि दलित विरोधी असल्याचे त्यांच्यावर आरोप झाले या वादांमुळे दोन हजार मध्ये त्यांच्याकडून एच आर डी खातं काढून टेक्स्टाईल मंत्रालय त्यांना देण्यात आलं हा त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील पहिला मोठा झटका होता त्यानंतर त्या केंद्रीय राजकारणात केवळ नाम मात्र राहिल्या दोन हजार सतरामध्ये त्यांनी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाची अतिरिक्त जबाबदारी त्यांना दिली गेली परंतु तीही फार काळ टिकली नाही दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी अमेठीमधून राहुल गांधी यांचा पंचावन्न हजार एकशे वीस मतांनी पराभव करून मोठा विजय मिळवला त्यांना महिला व बाल विकास आणि अल्पसंख्याक कल्याण मंत्रालयाची जबाबदारी मिळाली परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्या काँग्रेसच्या किशोरी लाल शर्मा यांच्याकडून एक लाख सदुसष्ट हजार एकशे शहाण्णव मतांनी पराभूत झाल्या यानंतर मात्र त्यांना मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळातील मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही दोन हजार चोवीसच्या पराभवानंतर स्मृती इराणी यांनी जुलैमध्ये किंवा भी कभी बहुती भाग दोन यामधून अभिनयात पुनरागमन केलं त्या पुन्हा तुलसी विराणीच्या भूमिकेत दिसत आहेत या मालिकेचा प्रीमियर एकोणतीस जुलै रोजी स्टार प्लस आणि जिओ हॉटस्टार वर प्रदर्शित झाला स्मृती इराणी यांनी एका एक मुलाखतीत सांगितलं की एकोणपन्नासव्या वर्षी कोण निवृत्त होत मी तीनदा खासदार होते पाच खात्यांची मंत्री होते माझा राजकीय प्रवास अजूनही संपलेला नाही परंतु त्यांनी अभिनयात परतण्यामागचं कारण काय यावर स्पष्टपणे सांगितलं स्मृती इराणी यांनी सांगितलं की त्या समाजाशी जोडलेल्या गोष्टी सांगण्यासाठी समाजाला सांगण्यासाठी या माध्यमाचा सा त्या वापर करत आहेत परंतु काही विश्लेषकांचं मत आहे की रोहित वेमुलाच्या संस्थात्मक हत्येने अमेठीतील पराभव आणि मंत्रिमंडळातील स्थान न मिळाल्याने त्यांचा राजकीय प्रभाव कमी झाला भाजपला उत्तर प्रदेशात अनुसूचित जाती आणि महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी नव्या चेहऱ्यांची गरज आहे आणि स्मृती इराणी यांना बाजूला ठेवण्याचा निर्णय याच रणनीतीचा भाग असू शकतो स्मृती इराणी यांचा प्रवास अभिनयातून राजकारणात आणि आता पुन्हा एकदा अभिनयात झाला आहे त्यांनी प्रत्येक आव्हानाला सामोरं जाण्याचं सा धैर्य दाखवलं त्या म्हणतात की राजकारण हे माझ्या रक्तात आहे आणि मी अजूनही समाजसेवेसाठी कटिबद्ध आहे परंतु रोहित वेमुला आत्महत्या व जे एन यू मधील प्रकरणामुळे त्यांना पुन्हा राजकारणात संधी दिली जाईल का हे पाहणं औत्सुक्याचं असेल